नमस्कार. खरं तर मी शाहीर साबळे यांच्या ग्रुपमध्ये 5 वर्ष काम केलं आहे. त्यामध्ये मी त्यांच्या मागे, म्हणजे शाहीर साबळेंच्या मागे उभं राहून मी कोरस करायचो आणि वेळ पडली तर नृत्यही करायचो आणि वादनही करायचो. त्यानंतर मी सुधा करमरकर यांचं प्रशिक्षण घेतलं. त्यामध्ये सुधा करमरकर मॅडमने आमच्या रायगडाला जेव्हा जाग येते हा पूर्ण मोठा पॅच आमच्याकडनं बसवून घेतला. MBBSला लागलो होतो तेव्हा मी जे जे हॉस्पिटलला काम केलं. जे जे हॉस्पिटलमध्ये फर्स्ट आणि सेकंड MBBS आणि थर्ड MBBSमध्ये असताना मी शाहीर साबळेचे काही कार्यक्रम केले. केदार, भरत, अंकुश यांच्याबरोबर काम केलं. तेव्हा ते तेवढे नावाजलेले नव्हते, पण आता ते नावाजलेली माणसं आहेत. आणि त्यानंतर मी अनेक एकांकिका किंवा राज्यनाट्य स्पर्धा किंवा नृत्य स्पर्धा यामध्ये भाग घेतला. त्यामुळे सुद्धा बक्षिसं मिळाली. आत्तापर्यंत मी 3,500 ते 4,000 कलावंतांना वैद्यकीय सेवा देण्याचं काम केलेलं आहे. म्हणजे त्यामध्ये प्यारेबाई असतील, त्यानंतर आपले मोहन जोशी सर असतील किंवा शाहीर साबळे असतील किंवा अनेक अशी मंडळी आहेत. शेलारसुद्धा काही पेशंट्सना पाठवतात. मी आता स्वतः KEM रुग्णालयात, मी स्वतः MBBS आणि MS आहे आणि KEM रुग्णालयात मी ॲनाटॉमी डिपार्टमेंट म्हणजे शरीररचनाशास्त्र विभागाचा विभाग प्रमुख, प्राध्यापक आणि विभाग प्रमुख आहे. आणि सांगायला कौतुक वाटतं की माझा अमोल कोल्हे हा माझा स्टुडंट आहे. आणि आतापर्यंत जे काही काम केलं, जे काही रंगभूमिकेसाठी सेवा केली, ही मी घरातच सेवा केली असं मला वाटतं. आणि कार्यक्रम करत असताना आम्हाला जे शाहीर साबळेंनी शिकवलं, म्हणजे आता त्यामध्ये जय जय महाराष्ट्र म्हणा किंवा कुठलाही पोवाडा म्हणा किंवा कुठलंही गाणं म्हणा, पण ते रांगडं असलं पाहिजे असं मला वाटतं. बाकीची गाणी काय साधी आपण गाऊ शकतो. पल पल दिल के पास ही गाणी तुम्ही गाऊ शकता, पण भडपुंजा फर्राडी कैकाडी गारोडी कोल्हाटी घिसाडी खर्राडी कुडवाडी सांगू किती सांगू किती दादा सांगू किती, पारदी पेंढारी भारदी भंडारी खैत्री वराडी भरपी डोंबारी सांगू किती सांगू किती दादा सांगू किती, अशा 400 जातीचं एक गाणं आहे.
ते गाणं सुद्धा आम्ही पाठांतर केलेलं आहे. त्यानंतर महाराजांची, महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोणी घाली व्यसने, दरबारी पुसती बेगमे. बडी बेगम म्हणजे अली आदिल शहाची आई बरं का. नजर येत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात एक सरदार उठला आणि बोलला, <laughs> "मैं लाऊंगा शिवाजी को." आणि त्यानं विडा उचलला. ही गाणी आपण करायला पाहिजे. जय जय महाराष्ट्र माझामध्ये जय जय महाराष्ट्र माझा गर्जा असं बोलणारे एक असतात, असे असतात काही बोलणारे, पण मी जेव्हा साईड रिदम वाजवतो तेव्हा उठून म्हणतो, भीती न आम्हा तुझी मुळीही गडगडणाऱ्या नभा, आ अस्मानीच्या सुलतानीला जबाब देती जिभा. आता तुम्ही म्हणत असाल, हे करत असताना तुम्ही डॉक्टरी कधी करता? आतापर्यंत मी म्हणजे 1986 पासून मी या क्षेत्रात आहे. 86ला मी जेजेला होतो, त्याच्यानंतर सायन, कूपर, KEM आणि आपलं नायर हॉस्पिटल, सगळीकडे कामं केलेली आहेत. त्यामुळे कुठेही पेशंट असेल तर मी एखादा फोन केला तर काम होतं. कोणाकोणाचं काम होत नाही, कारण शेवटची स्टेप असते आणि त्या शेवटच्या स्टेपमध्ये आम्ही काहीच करू शकत नाही आणि त्यावेळी आम्हाला माफी मागावी लागते. पण जर तुमचं कोणी पेशंट गरीब असेल, काही असेल, तर माझा नंबर शेलारकडे आहे, तुम्ही नक्की घ्या आणि मी तत्पर तिथे असतो. फक्त मी फोन करतो, कारण माझ्या आत्तापर्यंत ते 7 ते 8 हजार स्टुडंट्स असतील all over India, all over world. म्हणजे कुठे मी आता एक कोविडमध्ये एक पेशंट होता पुण्याला कुठल्या तरी हॉस्पिटलमध्ये, त्या हॉस्पिटलमध्ये फोन केला, त्याला सांगितलं की कोविड, अरे त्यांचं 3 लाख रुपये हे झाले, काय करावं लागेल? तर सर तुम्ही कुठून बोलताय? मी डॉक्टर खुशाल. सर मी तुमचा स्टुडंट आहे. लगेच त्यांनी 1.5 लाख रुपये कमी केले. म्हणजे असा थोडासा हातभार मी कलाकारांसाठी लावतो आणि कलाकारांसाठीच जगणार आणि कलाकारांसाठीच माझा प्राण गेला तरी चालेल, पण मी जगेन. आणि या स्टेजचा मी फार आदर करतो. अरुणबरोबर मी काम केलेलं आहे, सगळ्यांबरोबर मी काम केलं आहे. रमा वीज मॅडम, आपण एक दूरदर्शनची मालिका केली होती, त्यामध्ये मी हरवलं होतं तुम्हाला, तुम्हालाच, तुम्हालाच, तुम्हाला, तुम्हाला, कारण तो एक काहीतरी टॉक शो होता, त्यामध्ये मी आणि मिसेस होतो आणि तुम्ही आणि तुमचे मिस्टर होतात. म्हणजे अनेक अनेक दिग्गजांशी माझा संबंध आलेला आणि मला हा पुरस्कार दिल्याबद्दल शेलार मामा फाउंडेशनचे मी आभारी आणि सुशांत, खरंच तुझा मी आभारी आणि तुमचे सगळ्यांचे आभारी आहे. कधी तुम्हाला काही लागलं तर मी जरूर तुमच्यासाठी असेल. धन्यवाद.